आमचेही गुरु असेच होते, आपलेही गुरु तसेच होते. गाडी रैकवासारखे, काहीही नाही. मी काय फार शिकलो नाही, चौथी नापास आहे असं खुशीने सांगायचे. ब्रिटिशांच्या काळातलं चौथी नापास आहे मी म्हणायचे. पण माझ्या आत्मज्ञानामध्ये माझे शिक्षण कधीही आडवी आले नाही. आणि मी किती यंत्र तंत्र मंत्र योग शिकलो, पण मनाला समाधान नाही देऊ शकलो. सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास, दुपारी 3 तास, माझ्या 24 तासापैकी 9 तास माझी पूजेतच जात होती, पण त्या पूजेने मला नाही समाधान दिले. म्हणून मी ज्ञानी गुरूंच्या शोधाला निघालो. सिद्धरामेश्वर महाराज भेटले आणि मी घडलो असं म्हणत होते. म्हणून आपण आपल्या गुरूंची स्मरण करत आणि अशा गुरुला आपण शरण जावं.